भक्तीचे सामर्थ्य. सन 1988. वेळ मध्यरात्रीची. स्थळ जेजुरीमधील एक गाव. दादासाहेब जगतापांच्या घरात सध्या चिंतेचे वातावरण होते. त्यांची सून ताराला प्रसूतिकळा सुरू झाल्या होत्या. तिला इस्पितळात नेणे गरजेचे होते. मात्र दादासाहेबांच्या आईच्या हट्टामुळे त्यांना तिचे बाळंतपण घरीच करायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी एक अख्खं इस्पितळच वाड्याच्या वरच्या भागात तयार केलं होतं. का तर त्यांच्या सुनेला काहीच कमी पडू नये. ते आणि त्यांचा मुलगा ओटीवर बसले होते तर त्यांची आई त्यांची नातसून आणि बाळ सुखरूप सुटू दे असे खंडोबाला साकडं घालत होती. बराच होऊनही काही खबरबात न आल्याने दादासाहेबांच्या आईने रखमाबाईंनी सखूला हाक मारली. जी आईसाहेब, तुम्ही हाक मारली का? सखू अगदी अदबीने त्यांना विचारू लागली. तसे त्या कापऱ्या आवाजात म्हणाल्या, अगं किती वेळ लागतो आहे? काही अडचण तर नाही ना? मला आता भीतीच वाटू लागली आहे.
अगदी अदबीने त्यांना विचारू लागली. तसे त्या कापऱ्या आवाजात म्हणाल्या, अगं किती वेळ लागतो आहे? काही अडचण तर नाही ना? मला आता भीतीच वाटू लागली आहे. आई साहेब, थोडा आणखी धीर धरा. ताराबाई साहेब थकल्या आहेत, त्यामुळे थोडा वेळ लागत आहे. तुम्ही काळजी नका करू. तो खंडोबा आहे ना, सगळं नीट करेल. मी आहे वर. काही लागलं तर हाक मारा. असे सांगून सखू तिच्या कामात जाते. दादासाहेब मात्र दारावर नजर लावून होते. कुणाच्या तरी येण्याची वाट ते पाहत होते. त्यांना 2 दिवसापूर्वीचा प्रसंग जसाच्या तसा आठवत होता. त्या दिवशी ते जेजुरीला गेले होते आणि तेथे त्यांची भेट एका व्यक्तीशी झाली. त्या व्यक्तीने केलेले भाकीत ऐकून त्यांना धक्काच बसला होता. मात्र आपल्या नातवावर खंडोबाचा वरदहस्त असेल याचा त्यांना आनंद झाला होता. त्यांनी एक व्यक्तीला त्याची ओळख विचारली, पण ती व्यक्ती अचानक गायब झाली. पुढील भाग आपण क्रमशः पाहूया.